नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो आज आपण पाहूया शारद नाम संकीर्तनाचा तिसरा भाग म्हणजेच त्यातल्या एकशे आठ नावांपैकी पंचवीस ते बत्तीस क्रमांकांची नावं आणि त्यांचा मराठी अर्थ चला तर मग त्वमे ब्रह्म सनातनी सारदईश्वरी सुभगे मा मे ब्रह्म सनातनि मा सुभगे सुभगे कमनी आकृति धारिणी मा भय हारिणी मा शान्ति चिर दायिनी मा क्षान्तिमहागुणवर्षिणी मा कान्तिवराभय दायिनी मा गिरीशाङ्कोपरि वासिनी हरार्धनारि रूपिणी मा नटनमहेश्वर सङ्गिनी मा त्वं सनातनी शारदईश्वरी सुभगे सनातनी मा त्वं ब्रह्म, सनात नीमा। हे देवी माता तू माझं अनादि ब्रह्म आहेस हृदय मंत्रमुग्ध करणारी दैवी आई शारदा तू माझ सनातन ब्रह्म आहेस तुझं रूप कमनीय बांध्याच आणि अतिशय सुंदर आहे तू या जन्म मृत्यूच्या चक्राच भय हरण करणारी आहेस शाश्वत शांती आणि सुख देणारी तूच आहेस सहनशीलता या महान गुणाचा वर्षाव करणारी तूच आहेस सौंदर्य आणि सहिष्णुतेचा महान गुण आणि अभय देणारी तूच आहेस गिरीशाच्या म्हणजेच भगवान शंकराच्या मांडीवर बसणारी तूच आहेस तू भगवान शंकराच अर्धनारी रूप आहेस तूच तांडव नर्तन करणाऱ्या शंकराची सहचारिणी आहेस त्वं मे ब्रह्म सनातनि मा सारदय सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा सुभगे मा त्वं ब्रह्म सनातनी